खरीप हंगामात शेतकऱ्यांना योग्य माहिती पुरवावी असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. सदर आवाहन आज शुक्रवार दिनांक तीन मे रोजी दुपारी बारा वाजता आयोजित केलेल्या बैठकीमध्ये त्या बोलत होत्या. खरीप हंगामात शेतकऱ्यांना योग्य माहिती पुरवावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी दीपा मुंडे यांनी केले. खरीप हंगामाच्या आढावा बैठकीत जिल्हास्तरीय खरीप हंगामापूर्व आढावा बैठक त्यांनी घेतली. या बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होत्या. या बैठकीस अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके, विभागीय कृषी सहसंचालक डॉक्टर मोटे, जिल्हा कृषी अधीक्षक बाबासाहेब जेजूरकर, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यासह अन्य कृषी विभागात अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना निसर्गाच्या लहरीपणाचा, अवकाळी पावसाचा, दुष्काळाचा सामना करावा लागतो, तर शेतकरी आशावादी राहून शेती करतात. त्यांना कृषी विभागाच्या विविध खात्याकडून योग्य वेळी योग्य माहिती मिळाल्यास त्याचा त्रास काही प्रमाणात कमी होईल, असे त्या म्हणाल्या. शासन मान्य असलेल्या आर सी एफ खताच्या कंपनीकडून खते घेण्यात यावी असे आवाहन त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना केले. त्यासाठी अधिकाधिक शेतकऱ्यांमध्ये जागृती करावी असे देखील त्या म्हणाल्या. शासनाने नॅनो युरियास प्रोत्साहन दिले असून याचा वापर करण्यासही शेतकऱ्यांना सांगावे. जिल्ह्यात ऊस मोठ्या प्रमाणात होत असून ऊसाला किती हेक्टरी पाणी लागते हे निश्चित नसल्याने बऱ्याचदा पाण्याचा अतिवापर होतो. याबद्दलचा अभ्यास करून हेक्टरी पाणी किती लागते याची माहिती द्यावी अशा त्या म्हणाल्या. तसेच यासह भविष्यात अधिकाधिक सेंद्रिय खताचा वापर होईल या पद्धतीने शेत मार्गदर्शन शेतकऱ्यांना करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी खरीप हंगामपूर्व बैठकीत त्या बोलत होत्या.